नमस्कार, Kanchan world आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे हे जे आहे हे कोनफळ आहे. तर कोनफळ जे आहे हे जमिनीमध्ये असतं आणि खाण्यासाठी पौष्टिक असतं. तर आज आपण हे कसं उकडून खायचं ते बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण हे कट करणार. हे आता आपण कापून घेऊया. तर कापताना मोठी सुरी घ्यायची आणि ते असं कापून घ्यायचंय. हे बघा, आतून असं हे पर्पल कलरमध्ये असतं. मातीमध्ये असल्यामुळे ह्याला माती असते. आपण स्वच्छ धुवून घेऊया हे. आता आपल्याला पाहिजे तेवढे बारीक काप करायचे. हे बघा, अशा फोडी करून घ्यायच्या आहेत.
एक चीज बता दीजिए, पूरा जिंदगी में कमाई लगा दिया इसने और सवा तीन करोड़ से ये कैसे लाएगा ये?
हे बघा,
इनकम टैक्स डिपार्टमेंट को इन्फॉर्म करना।
तर हे तुकडे आपण परत धुवून घेऊया.
एक लाख बीस हजार, एक लाख दस हजार।
हे बघा, हे बघा, कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आपण हे पीस ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे आपण चार शिट्ट्या देऊन उकडून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. तर हे मी चार शिट्ट्या घेत आहे. कुकरला लावून चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत.